Marathi चित्रपटसृष्टीचा काळ ज्यांनी फार जवळून पाहिला आणि अनुभवला सुद्धा, ज्यांनी एकेकाळी मराठी रंगभूमी गाजवली, फक्त मराठी रंगभूमीच नाही हा, तर त्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत सुद्धा काम केलं. अशी आत्ता फारशी प्रसिद्धी झोतात नसलेली पण महत्त्वाची व्यक्ती, त्या व्यक्तीविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या कलारंजन या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. अतिशय सोज्वळ, सुशील, अत्यंत सुंदर अशी गुणी अभिनेत्री, प्रख्यात हास्य अभिनेते दामू अण्णा मालवणकर यांची कन्या आणि साक्षात देवी शारदा ज्यांच्या घरात वास करते अशा घराण्याची सून, अर्थात मंगेशकर कुटुंबातील मंद तेवत राहणारी ज्योत म्हणजेच सौ भारती हृदयनाथ मंगेशकर. भारतीताईंचा जन्म कोल्हापूरचा. सुरुवातीला वडिलांच्या कामानिमित्त त्या काही काळ पुण्यात राहिल्या. त्यानंतर ते आत्तापर्यंत त्या मुंबईत वास्तव्यास आहेत. खरं तर भारतीताईंना अभिनय क्षेत्रात यायचेच नव्हते, परंतु नियतीच्या मनात मात्र त्यांनी अभिनयात यावे हेच होते. झालं असं की राजाभाऊ परांजपे हे एका चित्रपटाचं दिग्दर्शन करत असताना त्या चित्रपटात काम करणारी जी मुलगी होती ती आजारी पडली. आता ऐनवेळेस करणार काय, तर प्रख्यात कथाकार नाटककार मधुसूदन कालेलकर यांनी भारती ही भूमिका पार पाडू शकेल असे राजाभाऊंना सांगितले आणि भारतीताईंचे मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण झाले. तो त्यांचा पहिला चित्रपट म्हणजेच आधी कळस मग पाया. त्यानंतर देव नाही देव्हाऱ्यात, तानसेन, सौभद्र या नाटकात छोटा गंधर्व यांच्यासोबत काम, पळसाला पाने तीन, अबोल झाली सतार अशी दर्जेदार नाटकं देऊन मराठी रंगभूमीला एका वेगळ्या उंचीवर त्यांनी नेऊन ठेवलं. एवढंच नाही तर गीत गाया पत्थरोने, सूरज अशा हिंदी आणि दोन तीन दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये सुद्धा कामं केली. मत्स्यगंधा या नाटकाचा एक असा किस्सा आहे ज्या नाटकाच्या प्रयोगादिवशीच त्या फार आजारी होत्या. डॉक्टरांनी डिप्थेरियाची लास्ट स्टेज आहे असं निदान केलं होतं आणि चार वाजता रवींद्र नाट्य मंदिरला प्रयोग होता. एवढ्या आजारी असून सुद्धा भारतीताईंनी यशस्वीपणे तो प्रयोग पार पाडला. यावरून त्यांची कलेवर असलेली निष्ठा दिसून येते. पुढे त्यांचा विवाह झाल्यानंतर आपल्या करिअरच्या पीकवर असतानाच त्यांनी आपलं करिअर थांबवलं. म्हणजे लेकीन, जैत्रे जैत या चित्रपटांच्या प्रोडक्शन मॅनेजर म्हणून त्यांनी कामं केली, परंतु पुन्हा स्टेजवर काम केलं नाही. त्यांनी आपलं घर, संसार, मुलं या गोष्टींना प्राधान्य दिलं आणि त्या पूर्णतः मंगेशकर कुटुंबाशी एकरूप झाल्या. अशाच प्रसिद्धीपासून दूर राहिलेल्या पण महत्त्वाच्या व्यक्तींविषयी जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटू कलारंजनच्या पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.